चला, आलेले आहे लाईव्हला. झाला का चहा वगैरे सर्वांचा? चला, लवकर लवकर जॉईन करा लाईव्ह. हां, रोजचा आपला टायमिंग फिक्स केलेला आहे लाईव्हला <laughs> यायचा. थोडंसं या टायमाला असतं थोडासा मला चांगला वेळ. ट्रेनिंग पण होतं आणि लाईव्ह पण होते. कामात कामं होऊन जातात. सो चालतंय, तुम्ही पटापट लाईव्ह जॉईन करा. हा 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 बाहेर आल्यावर ना भयंकर गरम होतं आणि मी आता जास्त वेळ घरात असते ना, सो AC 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 आणि बाहेर आल्यावर ना एवढं भयंकर जास्त गरम होतं. तू खफा होना आसमान जाए. छान छान कमेंट करा पटापट. हो हो. हाय PK. झाला चहा वगैरे? रुकी सुकी रोटी तेरे हाथों की खा के आया बड़ा मजा, ठंडा ठंडा पानी तेरे आंगन का पी के छाया बड़ा मजा. आत्ता घेणार? ओके. काय घेणार? हो हो, नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. सुपर. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. चहा घेणार? ओके. नवीन आलेल्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, म्हणजे तुमच्या कमेंट मी वाचेल. कारण तुमच्या कमेंट तोपर्यंत मी वाचत नाही जोपर्यंत तुम्ही लाईक करत नाही. लाईक करणं जरुरी है. ला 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 ला.
कमेंट का थांबलात? कमेंट येऊ द्या पटापट. आत्ताच लाईव्ह चालू केलेले आहे तरी कमेंट थांबलात का? कमेंट थांबवू नका, पटापट कमेंट करा बरं. ये मैं हूँ, ये रोड है और यहाँ पे ट्रेनिंग चल रही है. ये मैं हूँ, ये रोड है और यहाँ पे ट्रेनिंग चल रही है. किस बात की? स्कूटी की. स्कूटी ट्रेनिंग चल रही है. अशी रील बनवून टाकू का? अशी रील बनवू का? अशी रील बनवू का? हो द्या व्हायरल. होऊन जाऊ द्या व्हायरल. पटकनी सांगा, हो नाही मध्ये सांगा. कमेंट का थांबत नाही? मला वाटलं कधी कधी नेटवर्क इश्यू असतो, कमेंट आपोआप थांबून जातात, अडकतात, चेक करावं लागतं मध्ये मध्ये. हो तो बा, हो तो बा, तू क्या बोला, धडक धडक मेरा दिल बोला, ला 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 ला. नाही शुभम, नवीन आले लोकांनी सांगत चला जरा कुठून आहेत. ला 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 ला. होऊन दे विरल. काय धीरज, सुपर मॅम, thank you. होऊन दे. काय काय शुभम काय बोलला तुम्ही? मला समजली नाही तुमची कमेंट. ला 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 ला. लाईक करा पहिला. लाईक नाही केलं तर कमेंट नाही वाचणार. लाईक करा, लाईक करा. वरळी. रुखी सुखी रोटी तेरे हाथों की खा के आया. होय, होऊ दे व्हायरल, <laughs> होऊ दे व्हायरल. हो हा, हो दे, हो दे. तुम्ही करायचं असतं व्हायरल, मी नाही करणार ना, तुमच्याकडून व्हायरल होणार ते. Thank you PK.
आप कहाँ पे, आप कहाँ पे हो? तो कहाँ पे सड़क के साइड पे हो?
अच्छा, बाकीचे लोक कुठं गायब आहेत?
लवकर लवकर जॉईन करा. 15 लोक झालेले आहेत लाईव्हमध्ये. पटापट जॉईन करा, छान छान कमेंट करा पटापट. नवी मुंबईमध्ये राहते मी. मी नवी मुंबईमध्ये राहते. पीके, तुम्ही काय करता दिवसभर? बाकी लोक कुठे गेलेत? येणार नाहीत का लाईव्हला? किती वेळ झाले लाईव्ह चालू होऊन? काय काय करू आता, मला कशाला विचारताय? ओ पीजी, स्वागत आहे पीजी लाईव्ह मध्ये खूप दिवसांनी. पंकज लाईव्ह आले. पंकजच ना? पंकजच ना? माझी लाईव्ह बघतात दिवसभर. ओके, छान गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. गावाले नमस्कार. झाला का चहा पाणी रुपेश? चांगली गोष्ट आहे. जीव दे तिकडे म्हणजे आठवण नाही येणार. कुठंतरी जाऊन जीव दे म्हणजे आठवण आहे. आवाज बसला आहे का? हो, थोडासा बसलेला असतो. पंकज, तब्येत कशी आहे? खूप दिवसांनी लाईव्हला. दुसरं लाईक केल्याबद्दल धन्यवाद गावाले. एकदम मस्त आहे तब्येत. ओके, अशीच चांगलीच राहू दे तब्येत. हाय, काय करून राहिला? ट्रेनिंग करून राहिलीस? कुठे शिकवते लेडीजला? बोला बोला, कमेंट करा. Thank you PK, चांगलं काम करतायत तुम्ही. बाकीच्यांनी तोपर्यंत छान छान कमेंट करा. बीपी कधी वाढायचा लाईव्हचा? 2 लाईक आहेत फक्त. लाईक का येत नाही आहेत? लाईक करा पटापट. तुम बिन जाओ कहाँ.
पीके गावाकडं ते सॉरी, पीजी, गावाकडं वातावरण कसं आहे? तुमच्या गावी वातावरण कसं आहे? टेम्परेचर काय आहे आत्ता? आज जरा आभाळ आलेले आहे मुंबईला. तुमच्याकडे काय खूप गरमी आहे? हा ना, गरमी तर खूप दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. गरमी खूप वाढते. पण आज जरा आभाळ आल्यासारखं वाटते थोडंसं. 43 आज? अरे बापरे! इकडे जरा आभाळ होतं, त्याच्यामुळं कमी दाखवतं तसं काही. आणि कुठं सागर, कुठून तुमचं 44 डिग्री? बोला बोला. अकोला, अकोल्याकडे असतंय, त्या साईडला थोडंसं असतं जास्त. नवीन आलेल्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. हो. नजर के सामने, जिगर के पास. खूपच अहो, सगळीकडेच वाढतंय. दिवसेंदिवस गरमीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही. गाणी ऐकवते ना, पण आता मी रोडला आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं गाणी कमीच. क्या ही बोलू मैं. लाईव्ह आता मी रोडवरून घेते ना, त्याच्यामुळं. घरात घरात वेगळं असतं जरा गाणं बोलणं. रोडवर जर गाणं जास्त बोललं तर लोक काय गैरसमज करतील. देतील 2-2 रुपये आणून, मग झालं का? <laughs> डबल अर्थ व्हायचा त्याचा. म्हणून जरा कमी गाणं बोलते मी.
आपण किती सांगितलं ना लोकांना करायचं तेच करतात लोक. बोलते ना, काय झालं? बोलायला काही मनाई नाहीये. कोण काय आपल्याला बोलत नाही, तुम्ही हे बोलू नका, तुम्ही ते बोलू नका. हा, पण आपल्याला पण पटलं पाहिजे ना. सर्वांनी एक एक झाड तरी कमीत कमी लावत जा. दिवसेंदिवस गरमीचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे. कशामुळे माहिती आहे का? झाडं कमी झालेत आणि प्रदूषण वाढते, बिल्डिंगींचं प्रमाण जास्त व्हायला लागलंय. लोक झाडं तोडून घरं बांधतायत आणि सगळं सिमेंटचं वातावरण झालेलं आहे. म्हणून जास्त गरमीचं प्रमाण वाढलेलं आहे. सो सर्वांना रिक्वेस्ट आहे, कमसे कम प्रत्येकाने एक झाड तरी लावा आणि त्याला जोपासा. म्हणजे नुसतं लावू नका, त्याला पाणी घालून, खतपाणी घालून मोठं करा. ही विनंती आहे सर्वांना. चांगला उपक्रम, मस्त. चांगला उपक्रम केला सागर तुम्ही. असंच सर्वांनी मोठं मन करून आहे ना झाडं लावा आणि नुसतीच लावू नका, तर त्यांची निगा पण राखा आणि त्यांची काळजी पण घ्या, जेणेकरून ती जगली पाहिजेत. नुसतं लावणं, झाडं लावणं वेगळं आहे आणि ती झाडं जगवून त्यांना मोठं करणं ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं कसं झाडं कमी झाल्यामुळं गरमीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आमच्याकडे सर्वात जादा हीट आहे. हो ना, तुम्ही कुठून बोलताय डी? पटापट कमेंट करा. झाडं लावा, झाडं काय वाढवा. उपक्रम राबवा जरा चांगले चांगले. मोकळ्या जागेंवर झाडं लावा, जंगल मस्त जास्त झालं पाहिजे. आता काय करतात लोक, नुसतं झाडं तोडतात आणि घरं बांधतात मोठी मोठी सिमेंट कॉन्क्रीटची, आणि त्याच्यामुळं पक्ष्यांचं पण प्रमाण कमी झालं. चिमण्या बघा आता सिमेंटमुळे आहे ना चिमण्यांचं प्रमाण खूप कमी झालं. हे बिल्डिंगी बांधतायत लोक, पक्ष्यांना ना घरं बिरं बनवायला अवघड जाते. झाडच राहिली नाही ना मोठी मोठी छान अशी गर्दीवाली. गणेश दादा नमस्कार. झाला का चहा पाणी वगैरे? आवरलं का बाहेर जायला तुम्हाला? सर्व तुमचा आणि माझा सेम टाइम असल्यामुळे मस्त एकदमच. अपेक्षाताई, आज तुम्ही खूप सुंदर दिसत आहात. Thank you Rupesh. तुमच्याकडे हीट किती आहे मुंबईला? नाही चेक केलं, पण आज आभाळ आलेलं होतं. पीके, आज हीट किती आहे सांगा जरा. पीके, आजचं तापमान सांगा. मला वाटते असेल 38, 30, 38पर्यंत असेल, 38, 39, कारण ह्या टायमाला थोडंसं कमी होऊन जातं. माते पाहायला वर पक्का. जुग जुग जियो, सदा खुश रहो. प्रत्येकाने निदान एक तरी झाड लावत जा रे माझ्या भावांनो आणि बहिणींनो. होय, निघालोय बाहेर. ओके गणेश दादा, मी आत्ताच विनंती केलेली आहे सागर तुमच्याकडून पण आणि माझ्याकडून पण.
कमसे कम एक झाड तर नक्कीच लावावं आणि नुसतंच लावायचं नाही तर ते जगवायचे, मोठं करायचे. म्हणजे कसं, आणि फळांची वगैरे झाडं लावली ना अतिशय चांगली, जसं की आंबा, पेरू, परत ते काय बोलतात जांभळं, अशी झाडं लावा की जेणेकरून आपण पण त्याचा फायदा घेऊ आणि पक्ष्यांना पण त्याचा फायदा होईल. अशी झाडं लावा म्हणजे कसं, जसं वड पिंपळ आहेत, अशी मोठी मोठी टिकणारी आणि कमी पाणी लागणारी अशी झाडं लावा, जेणेकरून ती फायद्याची असतील. उगाच आलतू फालतू झाडं लावून काही फायदा नाही. आता हे नारळाची वगैरे झाडं लावतात लोक, ती नुसतीच ताडासारखी वाढतात. ते काय 2-3 वर्षात पडतात पण. रुपेश 32 आहे पुढं. नाही अशोक दादा, मी टेरेसवर नाहीये, रोडवर आहे. मुंबईचं तापमान विचारलं, 32 आहे आता. आज आभाळ आले सकाळपासून. शीसम लावा. ओके. शेत तर सगळ्यांकडचं असते, शेत प्रत्येकाला असतं हो. पण काय लोक काय करतात कळत नाही. झाडं लावत जा भावानो बहिणींनो, झाडं लावा, झाडं जगवा. प्रदूषण दिवस दिवस वाढत चाललंय, आवाजाचं पण आणि काय बोलतात, पाण्याची गरज आहे. सिग्नल यूज करो, आप सिग्नल यूज नहीं कर रहे. 100% गणेश दादा. पीके गायब झाले का? चहा प्यायला गेले का? आवाज पण गायब झाला माझा. हो. दिवसभर असंच आहे, मरगळ मरगळ मरगळ. दिवसभर का दिवस एवढा मोठा झालाय ना, झोप होऊन निवांत आरामात लोळत लोळत घरातली कामं होतात, तरी दिवस संपत नाही, तरीही दिवस संपत नाही. एवढा मोठा तो दिवस झालाय. कंटाळवाणा दिवस आहे नुसता कंटाळवाणा. दिवसच संपत नाही. सक्षम म्हणतो, मम्मी मला खूप बोर होते, खूप बोर होत. आता काय करायचं याला बोर होते तर. दिवस एवढा मोठा आहे, अभ्यास करून दमतो, टीव्ही बघून दमतो, पण दिवस संपत नाही. 7 वाजेपर्यंत दिवसच असते, तर कसं संपेल सांगा.
अपेक्षा ताई, आपल्या गावी सुद्धा भरपूर ऊन आहे. हो ना, खूप जास्त ऊन आहे. सगळीकडेच ऊन आहे हो. उन्हाळ्याचं प्रमाण आहे ना दिवसेंदिवस खूप जास्त वाढत चाललं. पहिले एवढी गरमी नव्हती. जेव्हा आपण छोटं होतो ना तेव्हा अशी एवढी गरमी नव्हती. आता दिवसेंदिवस गरमी एवढी भयंकर होत चालली आहे ना. ताई, मी माझ्या बायको तुमचा व्हिडिओ पाहत आहे. व्हेरी गुड सागर, छान मस्त. वहिनीचं पण स्वागत आहे लाईव्हला. येत जा लाईव्हला रोज. नाही नाही, ते तसं नाही आहे. माझं कसं बोलून बोलून घसा खराब आहे हो रुपेश. विक्सच्या गोळीने नाही का ना सर्दी नाही झाली आहे मला. माझा आवाज आहे ना बोलून बोलून खराब झाला आहे. गणेश दादा, तुम्ही हे काय पाठवलं? ये क्या है गणेश दादा? होय ताई. Thank you सागर दादा. आय ग, दिवसभर यार कधी यायचं <laughs> बंद व्हायचं. अख्खा हा महिना असाच जायचा आहे. जांभळ्या देण्यातच जाईल मला वाटतंय. मी किती निवांत लोळत लोळत आत्ता उठून सगळी कामं करून ट्रेनिंगला आले. तरी पण आता घरी गेल्यावर काय करायचं परत? परत मोबाईल घेऊन बसायची वेळ येते. कामं राहत नाहीत शिल्लक काही. एवढं दिवसभर काम तरी काय करायचंय? हां, ट्रेनिंग आता मला दिवसेंदिवस कमी होत चालली. ट्रेनिंगच नाही तेवढी अशी खास. पहिली ट्रेनिंग खूप असायची, तर मला वेळ पुरायचा नाही. पण आता ट्रेनिंग पण कमी झालेत. ऊन एवढं आहे का लोक उन्हात मागायला यायला मागत नाहीत. लोकांना सकाळ सकाळ संध्याकाळच ट्रेनिंग हवं आहे. काय करायचं मग? ओके रुपेश, बाय बाय. रात्री या लाईव्हला. हो हो, गणेश दादा ऑन आहेत. सर्कल बनव, सर्कल सर्कल बनव. अशोक दादा, सॉरीची काही गरज नाही. माझं असं असतं, ज्या दिवसाची लाईव्ह झाली ना ती गोष्ट त्याच लाईव्हला. परत मी काही काढत नाही असं बाहेर. आणि मी कुठली गोष्ट त्या दिवशी ह्या दिवशी असं काही लाईव्हला नसतं. ज्या दिवशीचा विषय त्या दिवशी संपलेला असतो, परत त्या गोष्टीवर मी काही बोलत नाही. काय करायचं, लाईव्ह आहे, तेवढं काही सिरियस नाही घ्यायचं. ज्या दिवसाचा विषय त्या दिवशी बोलायचा आणि संपवून टाकायचा. अच्छा, मग काय मी रिचार्ज मारू का रुपेश? तुमचा 100 MB data संपला तर काय रिचार्ज मारू का मी? <laughs> नाही, डाटा संपलेला सांगितलं ना मला. मला वाटलं रिचार्ज मारायला सांगते की काय मला.
अशोक दादा, चहा वगैरे घेतला का? हॅलो, चहा वगैरे घेतला का पवार? मेरे दिल को पुकारा है, वाचली की मी अशोक दादा, तुमची कमेंट वाचली नी. सॉरी पहिल्या दिवसासाठी. त्या दिवशी तो दुसरा मोटू होता, भाईटा होता तो. वाचली कमेंट तुमची मी. कमेंट वाचूनच तुम्हाला रिप्लाय केला हो दादा. येस, चहा प्यायलोय. ओके, छान, मस्त. जरा कमी प्रमाणात चहा प्या, कारण गरमी खूप जास्त आहे. चहा खूप गरम असतो. चहा बॉडीसाठी तसं चांगला नाहीच आहे, तसं चहा पिलाच नाही पाहिजे. पण काही लोकांना एवढी तल्लप असते ना चहाची, तर त्यांना चहाशिवाय जमतच नाही. चहाच्या बदली गरम पाणी प्या वाटलंच तर. सरबत प्या. सरबत म्हणजे फक्त निंबू पाणी या फ्रेश ज्यूस, बाकी काही नाही. मला पॅकेटवाल्या गोष्टी शक्यतो आवडत नाहीत. म्हणजे ते फ्रुटी, मँगोला, थम्सअप, कोल्ड्रिंक वगैरे पितात ना लोक, ते मला बिलकुल आवडत नाही. मला ते रागच येतो. सो फ्रेश गोष्टींकडे लक्ष द्या. फ्रेश फ्रेश गोष्टी खा, प्या आणि जेवणसुद्धा कधी पण ताजं ताजं जेवायचं असतं. 4 तासात अन्न शिळं होत असतं. त्या 4 तासात ते सडून खाऊन टाकायचं असतं. जास्त लेटपर्यंत जेवण ठेवायचं नाही. गरम गरम करायचं आणि गरम गरम खायचं असतं. ते तब्येतीसाठी चांगलं असतं. आणि 4 तासानंतर अन्न शिळं होतं. सो काही लोक काय करतात माहिती आहे का? ह्या टायमाला बनवायला सुरुवात करतात आणि जेवतात 10-11 वाजता. काही गरम गरम खा ना. गरम गरम जेवण बनवाय कितीसा वेळ लागतो? तासभर. तासभर लय झाला जेवण बनवायला 7-8 माणसांचं. आम्हाला तर तव्यावरून काढून चपाती पाहिजे असते खायला. का बरं लोक नाही येत आता लाईव्हला? कुठे गेले सगळे? आतापासूनच IPL चालू होती का? तुम्ही आतापासूनच गायब आहेत सगळे. अरे भाई, सायकल इधर से ही कट मारो वापस, इधर आओ मत.
दुनिया की तरह, रस्मों की तरह, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे. <laughs> अहो, मी अशीच आहे. नाही, धमकी नाही, पण ते मुलं आहे ना, लागलं तर त्यांनाच त्रास होणार, आपल्याला थोडी ना होणार. ते शिकतात आणि ते सारखी मध्ये मध्ये येतात. तर त्यांना काही सांगून कळलं नाही तर मग ओरडावं लागतं. <coughs> नवीन शिकणाऱ्याच्या पुढे पाठी जास्त जायचं नसतं, ते लहान मुलांना नाही समजत. ओरडून बोलल्यावर मग घाबरतात, मग नाही येणार. तर त्याच्या आधी प्रेमाने सांगितलं मी, पण त्यांनी ऐकलं नाही. पण आता ओरडल्यावर आता नाही येणार. धमकी नसते ती. आपण जपायचं असतं. तसं पुढे काय होण्यापेक्षा आधीच जपलेलं बरं. याला जपणं म्हणतात. लहान मुलं आहेत ना, त्यांना समजत नाही तेवढं, म्हणून ओरडली एकदा. लागल्यावर त्यांचेच पॅरेंट्स आपल्याबरोबर भांडायला येतील ना, मग काळजी घेतली पाहिजे. कारण जे शिकतंय ते पण नवीन आहे, त्याला पण कंट्रोल नाही. दोघं पण ना समजच म्हणायचं. लोकांना बोलायचा चान्स नाही द्यायचा आपण कधी. आपण आपल्या साईडने क्लिअर असावं नेहमी, सगळ्याच बाबतीत. आठ बनाव, आठ, एट. बघा आता ते तिकडूनच राऊंड मारायला लागले. आता नाही पुढे येणार बघा. बघितलं, ते तिकडेच खेळायला लागले आता ओरडल्यावर. पहिले सारखे इकडे यायचे, आता ओरडल्यापासून ते स्पीड ब्रेकर पार नाही करणार. <laughs> असं आहे काम. त्यांचीच काळजीसाठी बोलले, बाकी काही नाही. आपली काय काळजी, आपण त्यांची काळजी करायची. माझं म्हणणं असतं, तुम्ही शिकताय ना, तर शिकताना कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, कोणाला आपल्याकडून टच नाही झालं पाहिजे.
काय?
ओहो, चला बंद करून टाकते लाईव्ह. रात्री भेटूया परत 9 वाजता. या सर्वांनी लाईव्हला. 9 वाजता भेटूया. चला, बाय बाय. बंद करते लाईव्ह. बाय.